नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीन व हरभरा बाजारभाव. सद्गुरू ट्रेडिंग कंपनी ढोकी, जिल्हा धाराशिव येथील आजचे हरभरा व सोयाबीन बाजारभाव दिनांक नऊ एप्रिल दोन हजार चोवीस, आज वारे मंगळवार. मित्रांनो, माझ्याकडून सर्व शेतकऱ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल, या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल आज ढोकी येथे सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे. हरभरा भाव आजचे, या ठिकाणी आज हरभऱ्याला पाच हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल ढोकीमध्ये आज हरभऱ्याला बाजारभाव मिळत आहे. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.